होय पडू का बघ. अर उलट झालं, उलटे वडायलो बाबा. तिकून तर वळले नाही आणि तिकडेच का पड. ऐशा. बस वळल्या वारी.
काय थांबा बाबा, मला काम सांगितलंय.
काय काय काम करतो राव आता तुला? अरे हो
चाललंय.
हा पुरत्यात का बघतो थांब.
हा
पुरत्यात का इतक्या वडावं लागते. आले थोडे वडावं लागते, थोडे उगवडसा वडावं लागतात, थोडे वडावं लागतात रे.
हा
बस ओके. का हलायले रे, हे का हलायला हे लाग लग जाम बसलं नाही का यार. कधी येणार आहे तर महाराजांचे महाराजांचे कधी येणार आहेत?
हा काय
महाराजांचे कधी येणार आहेत?
येते ना उद्या, परा दिवशी, परा दिवशी येते उद्या.
कधी गेलेत?
हा
कधी गेले तर
दोन तीन दिवस झाले.
कुठं बाहेर गेलेत का? बाबा इथे यायला म्हणा पटके का मग धंदे करायचे की नाही? हो
हम्म?
काम धंदे करायचे की नाही म्हणा, पटापट या ना म्हणा. हम्म.
त्यांचे तर तुम्हाला आम्हाला मस्त काम धंदे करायचे,
<laughs>
पण आम्ही कामाला गेल्या, आम्ही कीर्तनाला गेल्याशिवाय तुम्हाला काय द्यायचं? केळ
आम्हाला काय आलं काय ते
ते नाही केले कार्यक्रमाला तर पैसे नाही येणार. पैसे नाही आले तुम्हाला काय द्यायचं?
पैसे द्यायचे रे बाबा, पैसे द्यायचे ना.
हा मग पैसे आले तर पाहिजे ना.
मग चार चार दिवस असते काय?
हा
चार चार दिवस असते.
हे
हम्म? चार दिवस असते काय? बरं काय करायचं इकडे माणसानी एवढ्या दिवस तिकडे थांबल्यास? हा बघू दे आता हे आता जोड कसं काय आहे इकडं. आले का? पड. हे. चल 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 बस. होतो तिकडे.
बसला का? दाब दाब थोडा दाब. बापरे, हा झालं. तिकडे बघू, इकडे बसू आता. इकडं किती लागतं बघू दे, कट करतो. हॅलो बाबा, बसतं का इकडे बघ. कापावं लागेल एवढा, कट करावं लागेल. कुठवर आले ह्या वायरी? इतके आले काय? कट करावं लागेल आता इथपर्यंत. इथून आता दुसरा पाईप टाकू. घ्या जोडून. ह्यात सपोर्ट गेला. एवढा कापू, पुन्हा नंतर पुन्हा बघ कापू तिकडं. इकडून वाहून घेऊ आधी. इथं काय ना, आधी सांगत नाही तर नंतर या असं ब्या झाली. इकडे टाका, तिकडे टाका, तिकडे घ्या. आधी वरतून स्लबमधून टाकलेलं काय अवघड गेलं. हे आता झंझट आली, इकडं फोडा तिकडे फोडा. आधी म्हणले बस झालं इतक्याच आम्हाला. आता म्हणजे इकडे पॉईंट वाढवा, तिकडे एक वाढवा. नाही म्हणता येत नाही आता. बस बसू दे इथं, थांब. हे कुठवर जाते बाबा? सांगा हे बाबा कुठवर जाते? थोडा तुकडा चार इंच, चार दोन. एवढं होऊन घ्यावं लागतं ना आधी. आता पहिलं ते दुसरे बाबा लगेच तडाचं का व्हायला काय वेळ लागत नाही. आता अटकलं.